काल परवा राव पाटील यांनी आपल्याला शिस्तीत सगळं कार्यक्रम करतो अशा पद्धतीनं प्रत्यक्षपणे काय आहे त्यांना आता त्यांची शिस्तीची व्याख्या कदाचित ती आहे कारण त्यांच्या मुलाच्या संस्कारावरून ती दिसत आहे की त्यांच्या शिस्तीची व्याख्या काय शेवटी कसं असतंय जी पेरलं तीच उगवत असते त्यामुळे आपण त्याच्यावर काय फार बोलायची गरज नाही तुम्हाला ते भस्मासूर माहिती आहे का स्वतःच डोक्यावर हात ठेवून भस्म झालता बघा तसा काहीचा प्रकार आहे आणि कसं आहे ती जी मिरवणूक होती ती गणेश विसर्जनाची होती त्यांच्या मातोश्रींचा वर्षभरापूर्वीच तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मतानं लोकशाही मार्गानं पराभव झाला आहे त्याच्यापूर्वी त्यांच्या पिताश्रींचा एक लाख अठ्ठावीस हजार काही मताच्या फरकानं पराभव झाला आहे त्याच्यापूर्वी त्यांच्या आजोबांचा त्या ठिकाणी अडीच लाखापेक्षा जास्त मतानं लोकसभेला पराभव झाला आहे ही सगळे पराभव झालेले असताना त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणूकी देऊन नाच करायचा नंगा नाच करायचा आणि आपल्या स्वतःच्या घराचे संस्कार त्या ठिकाणी दाखवायचे आणि ते, ते संस्कार किती चांगले आहेत हे पुन्हा वडलानं त्याचं कौतुक करायचं मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही दुर्भाग्याची गोष्ट असू शकत नाही ह्या घराण्यानं चाळीस वर्ष ही जे म्हणतात ना तुम्ही आता सारखा आमच्यावर आरोप करता की तुमचं वैयक्तिक भांडण नाही मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा आहे राजेसाहेबाची हत्या दोन हजार सहाला झाली दोन हजार सहा पासून माझा संघर्ष चालू झाला दोन हजार सहाच्या पूर्वी पद्मसिंह पाटील ह्या घराण्याकडे एक हाती सत्ता होती मंत्री होते मग चाळीस वर्ष तुमच्या घरात मंत्रीपद असताना त्यावेळेस नेमकं तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या विकासापासून कुणी अडवलं होतं कुणी तुम्हाला रोखलं होतं की तुमच्या चाळीस वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात हा जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला गेला शुद्ध शब्दात ग्रामीण भाषेत सांगायचं म्हटलं तर दरिद्री जिल्ह्याच्या जिल्ल यादीत क्रमांक तीन ला गेला हे तुमचं अपयश नाही का मला ना वाटतं जो उत्तर देणं गरजेचं आहे आणि तुम्हा मंडळींना सांगायचं आहे की मी कायदेशीर मार्गानं माझ्या वडिलांच्या हत्तीचा जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रियेनं मी न्याय मागतोय माझं वैयक्तिक मी कुठंही हित आणून कुठल्या कामाला स्थगिती दे असले प्रकार मी माझ्या सत्तेत असतानाही केलं नाही आणि विरोधीत असतानाही केलं नाही मी तेवढं भान ठेवलेलं आहे फक्त त्या मंडळींनी स्वतःचे संस्काराप्रमाणे वागणं चालू आणि ही जी काय मस्ती आहे ती फक्त पैशाची आहे आणि हा पैसा कुठला आहे ह्या सर्वसामान्य लोकांचं शोषण चाळीस वर्ष करून तुम्ही कमवलेली संपत्ती आहे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट त्या ठिकाणी लुटून कमवलेली ही संपत्ती आहे आणि त्या ट्रस्टचं मेडिकल कॉलेज धाराशिवला करायचं सुरु निरुळ न्यायचं मला तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे की तेरणा ट्रस्ट जे सभासदाच्या मालकीचा आहे त्याचं जे मेडिकल कॉलेज आहे एक शेतकऱ्याचा पोरगा दाखवा पद्मश्री पाटील आणि राणा पाटील आणि मल्हार पाटील या तिघांनी की त्यांनी फुकट त्या पोराला डॉक्टर केले दोन दोन कोट रुपये दीड दीड कोट रुपये डोनेशन घेऊन ही लोकं त्या ठिकाणी नफा कमवतात ज्या ट्रस्टवर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आणि सभासदाचा अधिकार होता आणि तीच मंडळी त्याच पैशाचा माज करून आमच्या पुढून आजूपाचा पाहत असतील तर धाराशिवमधल्या जनतेनं त्या दिवशीचा सगळा प्रकार बघितला आहे जनतेच्या लक्षात आलं आहे माज मस्ती कुणात आहे आणि हा माज ही मस्ती जनता निश्चित उतरेल सगळ्या खानदानाची उतरेल